नमस्कार. आता हृदय पिळवटणारी धक्कादायक बातमी समोर येते. हाता तोंडाशी आलेला घास चोरट्यांनी पळविला, मात्र दुबळ्या शेतकऱ्यांचा आक्रोश ऐकण्यासाठी कोणी आहे का? पहा सविस्तर. विशेष प्रतिनिधी चांद भैया शेख.
तरी आमची बाग इथून चोरीला गेली. गुरुवारी पाऊस भरपूर आल्यामुळं आम्ही नवरा बायको इथं थांबलो नाही. पडत्या पावसात आम्ही माघारी गेलो इथनं. नऊ वाजता इथनं गेल्यावर सकाळपर्यंत ही बाग आम्ही दुसऱ्या दिवशी येऊन बघितली शुक्रवारी. इथं बागेत एकही डाळिंब शिल्लक नव्हतं. त्यानंतर आम्ही पोलीस कारवाई केली. त्यानंतर चौकशी चालू झाल्या. कारण ह्यातनं आम्हाला काय तर न्याय मिळवून द्यावं. आम्ही आता जगण्याच्या तात्पर्यात नाही. आता आत्महत्येशिवाय पर्याय नाही आमच्याजवळ. आमच्याकडे काही सुद्धा राहिलेलं नाही आता. त्या बागेच्या जीवावर काय करणार होतो त्याचं सगळं स्वप्न आमचं मोडलेलं आहे. आम्हाला काय तर न्याय मिळावा शासनाकडून.
शेतकरी हा शब्द ऐकताच डोळ्यासमोर हिरव्यागार शेतातील सुवर्णमय पिके, मेहनतीने काम करणारे कष्टकरी मनुष्य आणि त्याच्या कपाळावरचा घाम, त्याची एक छबी उभी राहते. शेतकरी म्हणजे केवळ एक व्यक्ती नाही, तर तो एक विचार, एक जीवनशैली आणि समाजाचा आधारस्तंभ असतो. त्याच्या श्रमाशिवाय जगणं अशक्य आहे. शेतकरी हा निसर्गाचा सहकारी आहे. तो जमिनीशी मैत्री करतो, पिकांना आपल्या मुलांसारखं वाढवतो आणि त्याच काळजीत रात्रंदिवस मेहनत करत असतो. अनेक अडचणीवर मात करीत शेतकरी आपल्या कष्टाच्या बळावर समृद्धी निर्माण करतो. त्याच्या शेतातील सुवर्णमय पिके केवळ त्याच्या कुटुंबाच्या मेहनतीवर येतात. मात्र हातातोंडाला आलेले पिके जेव्हा नष्ट होतात तेव्हा त्याच्या पुढे आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहत नाही. आणि अशीच एक धक्कादायक घटना सांगोला तालुक्यातील हतीद गावामध्ये घडली आहे. अल्ताफ बाबासाहेब मुल्ला या शेतकऱ्याच्या एक एकर डाळिंब बागेतील तीनशे झाडांचे डाळिंब अज्ञात चोरट्यांनी बारा जूनला रात्रीच्या वेळेस लंपास केलेत. विशेषतः या घटनेच्या नंतर त्या शेतकऱ्यांनी दुसऱ्या दिवशी सांगोला पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेला, मात्र तक्रार घेण्यासाठी अनेक अडचणींना सामना करावा लागलाय. अखेर तिसऱ्या दिवशी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात तक्रार दाखल करून घेण्यात आली. मात्र आज चार पाच दिवस होऊन देखील अद्याप कोणत्याही प्रकारची दखल प्रशासकीय यंत्रणेकडून घेण्यात आली नाही. फक्त पंचनामा करून जबाबदारी संपते का? प्रसार माध्यमातून चोरीच्या बातम्या आल्या म्हणजे सर्व काही ठीक झालंय का? निवडणुकीच्या वेळी शेतकऱ्यांच्या उंबरठे झिजवणारे नेते मंडळी आता कुठे गायब झालेत? शेतकऱ्यांच्या सुखात तालुक्यातील पुढारी अधिकारी, कृषी विभागातील अधिकारी, कृषी दुकानदार सामील होणारे, फोटो काढणारे आज दुःखाच्या वेळेस कुठे गायब झालेत? त्यांच्या मदतीला कोणी का आलं नाही? ज्या शेतकऱ्यांवर संकटे येतात ना त्यावेळी समाजसेवक कुठे गायब होतात?
वरील सर्व नेते मंडळी शेतकऱ्यांच्या पोटी जन्माला आलेत ना? विशेषतः हतीच्या या शेतकऱ्याच्या बाबतीत सर्व घडलं आहे. त्याचा आक्रोश ऐकण्यासाठी गावातील पुढारी वगळता अद्याप तालुक्यातील अधिकारी, नेते मंडळी कोणीही आलं नाही, हे दुर्दैवच. शेवटी इतकंच, नेते मंडळी, अधिकारी सर्वांनी मिळून त्या शेतकऱ्याला सहकार्य केलं पाहिजे अशी मागणी तालुक्यातून पुढे येत आहे. तर चला पाहूया तो शेतकरी अल्ताफ मुल्ला CBS News मराठीशी बोलताना काय म्हणाला, पहा.
नमस्कार, CBS News मराठीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहोत सांगोला तालुक्यातील हत्तीद या गावामध्ये. काय नाव आपलं?
अल्ताफ बापासो मुल्ला.
काय घटना काय नेमकी?
घटना आपली डाळिंब चोरीला गेले बारा तारखेला गुरुवारी.
हं. हं.
नंतर शुक्रवारी आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, तर ते काय दखल व्यवस्थित घेतलेली नाही.
हं. हं. काय म्हणाले?
शनि नाही घेतले. त्यांनी सांगितलं आमच्यापेक्षा मोठे साहेब आहेत त्यांना विचारा, आमच्याकडे काय त्यांचं म्हणजे काय घेता येत नाही असं त्यांनी सांगितल्यानंतर एक नोटीस लिहून दिलं.
हं. हं.
फौजदार साहेबांनी फोनवर विचारल्यावर नोटीस लिहून द्या म्हणले.
हं.
नोटीस लिहून दिल्यानंतर बी आम्हाला एक दोन दिवस नंतर शनिवारपर्यंत त्यांची काय कारवाईच काय कळलेली नाही.
हं.
शनिवारी नंतर मग आम्ही इथून आमचे भाऊ हे दोघं चौघं जण आम्ही मंगळवेढ्याला गेलो.
हं. हं.
मंगळवेढ्यात दाखल केली.
हं.
नंतर तिथनं सांगोल्यात आलो.
हं.
सांगोला पोलीस स्टेशनला आल्यानंतर बी त्यांनी काही दखल घेतलेली नव्हती.
हं.
सहा वाजेपर्यंत आम्ही साहेब येतो म्हणजे सहाला फोन केला, साहेब काही लवकर आले नाही.
हं. हं.
नंतर मग नऊ साडेनऊ वाजता साहेब आले. साहेबांना विचारल्यानंतर साहेबांनी सांगितलं, घुगे साहेब होते, घुगे साहेबांनी सांगितलं त्यांच्या खालच्या साहेबांनाही की असू द्या त्यांची काय असेल ती केस बीस असेल त्यांची नोंद करून घ्या, एफ I R दाखल करून घ्या म्हणल्यानंतर साडेनऊ वाजता आमची एफ I R दाखल करून घेतली.
बर. हं. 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 हं.
त्याच्यानंतर रविवारी सकाळी प्रेमशेट्टी साहेब, धरमशेट्टी साहेब आहे, ते साहेब आले, त्यांनी पंचनामा केला.
हं. हं.
पंचनामा करून गेल्यापासून अद्याप त्यांचा काय रिप्लाय नाही, माघारी काय त्यांनी काय अजून आम्हाला काय सांगितले बी नाही, काय बोलवलं नाही, फोन नाही, काय नाही, म्हणजे चौकशीच नाही केली त्यांनी अजून.
हं. हं.
अद्याप कोणी काही चौकशी केलेली नाही.
बर. तुमची बाग किती वर्षाची होती?
आमची बाग दीड वर्ष झाले लावून धरून सहा महिने, म्हणजे दोन वर्ष झाले आमच्या बागेला.
बर. कि किती झाड होती?
तीनशे झाड आहेत.
बर.
तीनशे झाडाला सरासरी तीन साडेतीन टन माल निघाला असता.
हं.
तेवढा संपूर्ण माल आमचा सगळा नेलेला आहे.
मग शिल्लक कॅश ठेवलंच नाही?
शिल्लक काहीच ठेवलेलं नाही.
बर. मग ज्यावेळी चोरी झाली तो दिवस कोणता होता?
गुरुवारी रात्री.
गुरुवारी रात्री चोरी झाली.
पाऊस असल्यामुळे आम्ही तिथं जाऊन झोपायचं नवरा बायको.
हं.
पाऊस भरपूर पडायला लागला, मग आता विजा हे व्हायला लागल्या, कशाला थांबायचं, आम्ही भीतीपोटी त्यातून निघून आलो.
हं. हं.
मग साडेनऊ वाजता आम्ही घरी आलो.
हं.
त्यातून परत मग दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी आम्ही दहा वाजता गेलो होतो.
हं.
दहा वाजता गेलो, बागेत बघितलं तर बागेत एक फळ आम्हाला दिसलं.
हं.
तुमचा संशय वगैरे कोणावर आहे का?
संशय आता सध्या तर कोणावर आमचा असा काही नाही, कारण शेजारी आमचे सगळे चांगले आहेत, संशय घेण्यासारखं काही नाही.
हं. बर. म्हणजे शेजाऱ्यांची घरं आणि तुमच्या बागेचं अंतर लांब असल्यामुळं आणि
जरा अंतर लांब आहे आमच्या बाहेर, लांब असल्यामुळे कोणावर संशय घेता येत नाही.
हं, आणि पाऊस असल्यामुळं.
पाऊस भरपूर होता, पाऊस उघडलाच नाही कधी.
हं, हं, हं. आता ही घटना घडून दोन तीन दिवस झालं, याच्यानंतर कोण नेते मंडळी, पुढारी, अधिकारी कोण भेटायला?
कोण सुद्धा आमच्या नाही, कोण आले नाही, कोण भेटायला आले नाही, कोणी चौकशी केली नाही, काहीच नाही.
हं, काहीच नाही. तुम्ही ही घटना घडल्यानंतर काय पुढची प्रोसिजर काय केली?
पुढची प्रोसिजर काय, आम्ही एक आमच्या आसपासच्या चार खेड्यामध्ये सगळ्या माणसांना विचारलं, बऱ्याच ठिकाणी फोन लावले, सगळ्यांना आम्ही कल्पना दिली माझी बाग अशी अशी चोरीला गेली आहे, तुमच्यातलं कोण असं आलतं का, किंवा तुमच्या इकडे कोणी असं तुमच्या रानात चोरी कधी अशी घडलेला, असा माझ्यावर जो प्रसंग घडलाय असा प्रसंग तुमच्यावर काय घडलाय का कधी?
हां. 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 हं. हं.
तर अशी चौकशी करत करत आम्ही पूर्ण असं मार्केट, जतचा बी विषय होता आमच्या डोक्यात, जतला जायचं, आटपाडीला जायचं, त्यातूनही आज आम्ही आटपाडीला गेलो.
हं. हं. बर. हां.
माझे थोरले भाऊ, माझे एक दोन मित्र आहेत, आम्ही एक दोघं चौघ जण गेलो, सचिन पवार, अमोल पवार, अशफाक मुल्ला, मी स्वतः, आमचे मामा बालेखान मुजावर, आम्ही चौघ पाच जण आम्ही आटपाडीला गेलो होतो.
हं. हं, हं. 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 हं.
आटपाडीला बी ओम साई मार्केटमध्ये गेलो होतो, तो ओम साईवाल्याकडे गेल्यानंतर त्यांनी बी आम्हाला त्यांच्याकडून प्रयत्न केला, फोटो धावले, व्हिडिओ धावला, पण लाईट नसल्यामुळे ते बी काय तिथं क्लिअर काय धावता त्यांना येईना.
हं. हं.
मार्केट यार्डात आल्यानंतर बी मार्केट यार्डवाल्यांनी बी लाईट नाही, सहाच्या नंतर लाईट येईल, त्यातले यादव साहेबांनी आम्हाला सल्ला दिला चांगला, पण काय तर त्यांची लाईट नसल्यामुळे काय चाललं नाही त्यांचं.
हं, हं, हं.
त्यातून माघारी आलो आम्ही. आम्ही आमच्याकडून जेवढा होता होईल तेवढा प्रयत्न करायला होतो, पण आमच्याकडून प्रयत्न करता करता आम्हाला वाटतं की शासनाकडूनही काहीतरी मिळावं, शासनाने बी लवकर याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर आम्हाला निर्णय द्यावा.
हं. हं. हं.
आमच्याकडे पर्यायच नाही आता आत्महत्येशिवाय, आम्ही जाऊ शकत नाही.
हं.
लहान मुलं घेऊन माझी बायको, आम्ही सगळ्यांनी कष्ट केले, भरपूर प्रमाणात कष्ट केले, बऱ्यापैकी यश आलतं आमचं, फळ चांगलं आलतं, पण आमचे यश सगळं त्याच्यावर पाणी फिरवले, काही राहिलेलं नाही आमचं, आता सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे.
हं. हं, हं, हं. हं, हं.
जगण्याच्या स्टेपमध्ये सुद्धा नाही आम्ही आता सध्या.
ते शेती आता तेवढीच आहे का तुमची?
आमची दोन एकर शेती आहे, त्यात एक एकरमध्ये डाळिंब आहे, बाकीच काय केलेलं नाही होणार.
हां, हां.
माझे आता दोन तीन ऑपरेशन झालेत गेल्या वर्षी, मला एक दोन तीन किलोचं वजन सुद्धा उचलायचं नाही.
बर.
अशा परिस्थितीतून माझ्या मुलांनी, माझ्या बायकोनी, सगळ्या कुटुंबाने आम्ही कष्ट करून आमच्याकडे रोजगार देण्यासाठी रोजगार देण्याचा म्हणजे साधन नाही, परिस्थिती नाही, तरी आम्ही रातचा दिवस करून आम्ही आमच्या आम्ही स्वतः मेहनत करून डाळिंब चांगले आणले होते, बऱ्यापैकी माल चांगल्या रेटला मागितला बी होता.
अच्छा. हां. हं. हं. हं.
त्या परिस्थितीतून सगळं आमच्या हातातून सगळं काढून गेलेलं आहे, आम्हाला पर्याय राहिलेला नाही. शासनाने बऱ्यापैकी लवकरात लवकर याच्यावर निर्णय घ्यावा.
माझा भाचा आहे.
बरं. किती दिवसापासून तुम्ही इथं आहात?
मी आता चार पाच दिवस झाले इथंच आहे, कारण मला बुधवारी गुरुवारी त्यांचा दुपारी फोन आला, शुक्रवारी मला फोन आला यांचा
शुक्रिया.
बर.
की असं असं मामा बाग माझी गेली.
हां.
मला काय म्हणजे कर्मच नाही, कारण गरीब परिस्थितीतून आणि कसं तर दिवस
हां.
आतापर्यंत चालत आलो.
हां.
आणखी यांना मोठा धक्का बसला. या याच्यातून मला काय कळत नाही यायचं सुद्धा या परिस्थितीत मी आता इथं आलो.
हां.
पण जे खरं परिस्थिती ती मला काय बरोबर वाटली नाही. म्हणजे या भाषेसोबत पोलीस स्टेशन वगैरे केलं.
हां.
आणखी याच्यासाठी शासनाकडून आम्हाला काय तर जरूर जरूर लवकरात लवकर मदत द्यावी, नाही तर जगण्यासाठी सुद्धा यांच्याकडे काय.
हां.
जावाय माझे म्हणजे संपलेले आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्या मुलांना, त्या माझ्या मुलीला ही सांभाळतात आणि यांना दुसरा काही इलाज नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. म्हणजे एवढ्या कष्टातून हे उभारून सुद्धा अ, एवढी यश आलं नाही आणि हे वाईट घटना घडलेली आहे.
यश यश आलं नाही. यश वाईट घटना घडली.
शासनाकडून याचा मोबदला मिळाला पाहिजे.
मिळाला पाहिजे, हीच आमची अपेक्षा.